Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की रोजच्या प्रमाणे आज पण तुम्ही छान, मस्त आणि मजेत असणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ना बघा, दिवाळीचं फराळ वगैरे होतं आणि बरंच संपले, त्यामुळे बरण्या वगैरे रिकाम्या झाल्यात आणि हे तेलाचे डबे वगैरे ते देखील मला घासून घ्यायचे आहे, कारण आता मार्गशीर्ष महिना आजपासूनच चालू होतोय आणि उपवास वगैरे गुरुवारचे तर तुम्हाला देखील असेलच आणि मला देखील आहे. त्यामुळे म्हटलं जरा थोडीशी क्लिनिंग करून घ्यावी. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, कालच्या व्हिडिओमध्ये पूर्ण घराची मी डीप डीप क्लिनिंग केली होती. आता फक्त किचन ओट्यावरचे जे ऑइलचे डबे वगैरे आहेत तेच माझे राहिले आणि मसाल्याचे वगैरे बॉक्स आहे ते माझे क्लीन करायचे राहिले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. किचन ओटा आपल्याला रोज छान स्वच्छ नीटनेटका जर पाहिजे असेल ना, त्यासाठी आपल्याला 15 दिवसातून किंवा महिन्यातून डीप क्लिनिंग किचन ओट्याची देखील करायलाच लागते. आणि बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच शेअर करणार आहे, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला कळालंच असेल. आणि बघा, क्षाराचं पाणी असल्यामुळे बघा ना, पूर्ण व्हाईट व्हाईट असं थर जमा झालाय किचन ओट्याला. आणि मी आता सध्या घासायचं जरा किचन ओटा बंद केला, कारण कापड वगैरे जे आहे कॉटनचं त्याने छान किचन ओटा पुसून घेते, छान निघतो. आणि 8 दिवसातून किंवा 3-4 दिवसातून मी किचन ओटा छान घासून घेते. आणि बघा, 8 दिवस झाले मी किचन ओटा घासलेला नाही, फक्त रोज जे आहे छान असा क्लीन करून घेते, कारण घासून घासून काय व्हायला लागले, खाली पाणी येते डायरेक्ट किचन ओट्याच्या खाली एका साईडला जरा लिकेज झाला आणि पाणी येते. आणि तुम्ही देखील रोज किचन ओटा घासायची चूक करत असेल ना तर खरंच करू नका, कारण किचनच्या साईडला बघा व्हाईट सिमेंट वगैरे त्यांनी लावलेलं असतं किंवा त्याला मळी का काहीतरी म्हणतात, मला एक्झॅक्ट माहित नाही नेमकं काय म्हणतात. तर सिंकच्या बाजूला वगैरे देखील त्यांनी लावलेलं असतं बघा, आणि ते घासून घासून पूर्ण निघतं आणि तिथं त्या बाजूला लिकेज व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही जर रोज घासत असेल ना तर खरंच घासू नका. आणि बघा, या ठिकाणी मसाल्याचं बॉक्स आणि जे तेलाचा वगैरे डबा होता ना तेच मी सर्व म्हणजे रिकामच झालंय ऑलरेडी, कारण तेल पूर्ण संपलेच होतं. आणि मसाल्याचा डबा बघा, एकदा गुरुवारचे उपवास चालू व्हायच्या आधी म्हटलं घासून घ्यावं. आणि बघा, किचन ओट्याची डीप क्लिनिंग करायची म्हटले ना तर असंच करायला लागते. जेवढं जेवढं किचन ओट्यावर मी ठेवते ना सर्व मी आज घासण्यासाठी काढलं. आणि किचन ओट्याच्या सोबतच बाकीची देखील क्लिनिंग करायची होती. म्हणजे बघा, फराळाचे डबे वगैरे रिकामे झाले होते आणि तेच आज मी आजच्या व्हिडिओमध्ये ते देखील घासणार आहे. आणि बघा, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ दोन्ही संपले, त्यामुळे दोन्ही डबे रिकामे झाले. तर ते डबे देखील मला घासायचेच आहे, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर पहिलं काय केलं, सुरुवातीला जे किचन ओट्यावरचे डबे वगैरे आहे ते आधी घासून घेते. म्हणजे काय, मला जेव्हा बाकीचे डबे वगैरे घासूपर्यंत किचन ओट्याचे सगळे जे भांडे वगैरे आहे किचन ओट्यावर ठेवण्यासाठीचे भांडे सर्व छान वाळतील आणि मला लगेच तिथल्या तिथं ठेवता येईल.
घरामध्ये बघा आपण रोज काही ना काही काम करतच असतो आणि रोज आपण एखादा कोपरा जरी साधा क्लीन करायला घेतला ना तर अगदी तर 1-1.5 तास निघून जातो आणि आपला दिवस असा कधी संपून जातो ना आपल्यालाच कळत नाही. आणि बघा किचन ओटा मी क्लीन करायला घेतला आणि किचन ओटा क्लीन करायला मला अगदी 1-1.5 तास लागला, कारण पूर्ण डबे बरण्या वगैरे सर्वच रिकाम्या झाल्या होत्या आणि सर्वच माझं क्लिनिंग करायचं काम चालू होतं. आणि त्याच्याबरोबरच किचन ओट्यावर मी जेवढं काय काय ठेवते ते देखील मला क्लीन करायचं होतं. तर मला बघा 1-1.5 तास तर लागला क्लीन करायला. पण फायदा बघा भांडे काय जास्त माझे काय खराब झालेले नव्हते. म्हणजे बघा बरण्या तर दिवाळीच्या आधीच घासल्या होत्या आणि फराळ वगैरे भरून ठेवले, त्यामुळे एवढ्या काय खराब झाल्या नव्हत्या. आणि पिठाच्या डब्यांचं मी काय करते, जेव्हा जेव्हा पीठ संपतंय ना तेव्हा लगेचच डबे घासून घेते. अगदी जसं आपण रोज भांडे घासतो ना त्याप्रमाणे एखादा डब्बा भांड समजून घासून टाकायचा. कारण काय होतं, पिठाचा डबा आपण महिना 2 महिने तसं जर ठेवला ना अक्षरशः पिठाचा थर येतो आणि नंतर घासायला कठीण जातं. आणि पीठ संपल्या संपल्या आपण जेव्हा पिठाचा डबा घासतो ना तर खरंच अगदी भांडे घासतो त्याप्रमाणे डबा छान क्लीन असतो, म्हणजे काय चिकट वगैरे झालेला नसतो आणि एकदम अगदी 2-3 मिनिटांमध्ये आपला डबा छान क्लीन होतो. आणि त्यानंतर बघा जेवढे जेवढे भांडे घासले मी लगेच चटईवर वाळायला घातले. आणि आज वातावरण देखील बाहेर चांगलं नव्हतं, जरा ढगाळच वातावरण होतं आणि ऊनच पडलं नाही. मला असं वाटलेलं की ऊन पडेल पण नाहीच पडलं. मग मी काय केलं, घरामध्ये चटई वगैरे आथरले आणि जेवढे भांडे घासले घरामध्ये सुकवण्यासाठी ठेवले. गॅलरीमध्ये ऊन पडलं ना तर भांडे सकाळी सकाळी घासल्याच्या नंतर छान वाळतात देखील. त्यानंतर बघा भांडे सर्व माझे घासून झाले आणि माझ्याकडे हा मनी प्लांटची म्हणजे मनी प्लांटचा वेल होता, त्याचे मी छोटे छोटे कटिंग बनवल्या. तर ह्या कटिंगला बघा मला वाटतं 15 दिवस तर झाले मी कटिंग करू. आणि बघा छान अशा कटिंगना फुटल्या, म्हणजे प्रत्येक कटिंगला बघा छान तुम्हाला कोंब आलेले दिसतच असेल. आणि बघा काय करायचं, मनी प्लांटचं वेल जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये ठेवणार ना तर 3-3 दिवसाला त्याचं पाणी आणि जे काय बघा माझ्या हाताला तुम्हाला दिसतच असेल जे काय काळं वगैरे म्हणजे वेलाला असते किंवा असं शेवाळ्यासारखं होतं बघा पाण्यामध्ये ठेवून ठेवून, तर त्यामुळे असं होऊ नये म्हणून 3 दिवसाला पाणी चेंज करायचं. आणि जेव्हा तुम्ही पाणी चेंज करणार त्यावेळेस जे काय मनी प्लांटच्या कटिंग असेल ना त्या देखील छान असे वॉश करून घ्यायच्या. वॉश करताना फक्त काळजी घ्यायची, जे नवीन फुटलेलं आहे म्हणजे कोंब वगैरे तर ते तुटता कामा नये, व्यवस्थित असं छान वॉश करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा लकी बांबू होता, तर लकी बांबूची जी वाटी आहे ती बघा सारखं पाणी ठेवून ठेवून ते देखील असं व्हाईट क्षार त्याला वाटीला झाला होता. तर वाटी छान क्लीन करण्यासाठी बघा तुम्ही मिठाचा वापर करायचा आणि अगदी 1-2 मिनिटमध्ये मिठाने वाटी घासल्याच्या नंतर क्लीन होऊन जाते, कारण मीठ जे आहे ते स्क्रबिंगचं काम करते आणि छान 1-2 मिनिटांमध्ये आपली वाटी देखील क्लीन होती. त्यानंतर बघा लकी बांबूचं देखील मी छान असं साबणाने ज्या मुळ्या वगैरे होत्या त्या स्वच्छ करून घेतल्या, कारण बरेच दिवस झाले पाण्यामध्ये ठेवते आहे. पाणी चेंज करून देखील असं खाली ना शेवाळ्यासारखं होते त्याला, म्हणजे ग्रीन ग्रीन कलर येतोय खालून मुळ्यांना, तर ते देखील छान असं मी साबण लावून क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर बघा जेवढं जेवढं येलो येलो पानं होते ते सर्व मी कात्रीनं कापून घेतली. आता बघू, नवीन तर फुटलेलाच आहे ऑलरेडी लकी बांबू. आता कट केल्याच्या नंतर आणि छान फुटतो. तर त्याचं देखील, लकी बांबूचं देखील 3-3 दिवसाला मी पाणी चेंज करत असते आणि पाणी चेंजच करायचं. तेच जर पाणी ठेवलं तर पूर्ण लकी बांबू खराब होतं आणि सडतो देखील. त्यामुळे पाणी ना 2-3 दिवसाला चेंज करायचं. आता बघा, भांडे माझे म्हणजे दुपारच्या जेवणानंतरचे जे काय भांडे होते ते देखील माझे घासून झाले आणि डबे भरण्यात ते देखील माझे सर्व घासून झालं आणि लकी बांबू वगैरे ते आणि मनी प्लांटची कटिंग आहे ती सर्व मी एका साईडला ठेवली. आता फक्त मला किचन ओटा क्लीन करायचा आहे. आणि 8 दिवस जरा बेसिंगच्या साईडला लिकेज झालं म्हणून 8 दिवस मी कापडानेच फक्त ओलं कापड करून पुसून घेते. आणि मला वाटलंच एखाद्या ठिकाणी लयच खराब झालं तर तेवढीच जागा मी छान घासून घेत आहे. आणि लिकेज झाल्यामुळे मला रोज रोज घासता पण नाही येते, पण आज बघा 8 दिवस झाले आणि घासत नाही म्हणून जरा जास्तच खराब झाला म्हणून आज घासून घेते. तर बघा या ठिकाणी ना तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा गॅस जर असेल आणि तुम्ही बघा जर घासणी वापरली ना तर स्क्रॅचेस पडतात गॅसला. आता स्क्रॅच गॅसला पडू नये म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एक टिप सांगते बघा. तर पितांबरी प्रत्येकाच्या घरी असतेच. पितांबरी जर नसेल तर भैया पावडर घ्यायची आणि माझ्याकडे पितांबरी आहे. तर बघा पितांबरी सर्व गॅसच्या जी शेगडी आहे त्यावर मी टाकली आणि बघा आपल्या हाताने छान असं चोळून घ्यायचं. तर तुमचं किती पण खराब गॅस असू दे तर छान पितांबरी नाही घासल्याच्या नंतर खूप छान क्लीन निघतो. आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. फक्त ती बर्नरची जी साईड आहे म्हणजे स्टीलचे वगैरे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, म्हणजे गॅसला जे दिसतंय ना तर तेच तेवढं घासणीने घासायचं. बाकी तुम्ही बघा तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतेच, फक्त तेवढीच बाजू घासणीने घासायची, बाकी गॅसला कुठंच घासणी लावायची नाही. आणि खरंच पितांबरीनं खरंच खूप छान गॅस निघतो. तुम्ही एकदा करून बघा आणि तुमचा काय रिझल्ट किंवा तुम्हाला त्याचा काय अनुभव आहे तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. गॅस तर माझा पूर्ण घासून झाला. तसंच जर ठेवलं ना तर परत पितांबरीचे व्हाईट व्हाईट डाग पडतात आणि परत आपल्याला ते क्लीन करत बसायला लागतात. त्यामुळे लगेच घासून झाल्याच्या नंतर लगेच लगेच गॅस धुवून घ्यायचा. आणि गॅस झाल्याच्या नंतर बघा लगेच मी किचन ओटा घासायला सुरुवात केली आणि जास्त काय म्हणजे मी खराब होऊन देत नाही, त्यामुळे एवढं काय खराब नाही. फक्त जे तुम्हाला मी सांगितलं पाणी वगैरे लिकेज होते म्हणून मी जे साराचं व्हाईट व्हाईट डाग आहेत तेवढेच पडलेत, बाकी काय खराब नाहीये. आणि त्याच्यासोबत बघा जी खालची खालची टाईल वगैरे आहे खिडकीच्या खाली ते देखील मी लगेचच घासून घेत आहे. कारण ते काय होतं जेव्हा आपण भाजीला फोडणी वगैरे देतो ना तर ते फोडणीचं वगैरे तेल किंवा मसाल्याचे वगैरे डाग ना टाईलवर उडतात, त्यामुळे जास्त खराब होती. म्हणून काय करायचं, जेव्हा फोडणी दिल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं ना खराब झाले किंवा तिथं काहीतरी उडलंय तर एक कॉटनचं कापडच ठेवायचं मस्त आणि लगेच ओलं कापड करून पुसून घ्यायचं, मग जास्त खराब होत नाही आणि लगेचच तिथल्या तिथं क्लीन होऊन जातं.
आणि बघा, मनी प्लांटचा वेल हा मी एक किचनमध्ये देखील हँग करून ठेवला. तर बघा, याची देखील छान अशी ग्रोथ झाली. तर किचन ओटा मला पुसायच्या आधी म्हटलं याला देखील स्प्रे करून घ्यावं, कारण मी रोज याला स्प्रे करत असते. रोज स्प्रे केल्यामुळे त्याची पानं छान क्लीन टवटवीत आणि जे तुम्हाला ग्रीनरी दिसते ना ती छान असते. आणि मनी प्लांटला पाणी देखील मला टाकायचं होतं, पाणी देखील छान टाकून घेतलं. आणि बघा, किचन ओटा छान असा क्लीन करून घेतला, अगदी आरशासारखा चकाचक. माझा हात तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल किचन ओट्यावर बघा. तर एवढं छान असं किचन निघतं. आणि गॅस तर तुम्ही बघा, पितांबरीनंच घासले मी, दुसरं काहीच वापरलं नाही. तर बघा, खूप छान असा गॅस देखील आपला क्लीन झाला आहे. तर बघा, किचन ओट्याचाच एक व्हिडिओ आहे जो माझा व्हायरल झाला, म्हणजे 5000 व्ह्यूज त्याला क्रॉस झाले आणि अजून देखील त्याला व्ह्यूज येतच आहे. आणि बघा, छोट्या किचन ओट्यावर कमीत कमी सामान कसं ठेवायचं, तर असं व्हिडिओ आहे तो. तर त्याला छान असे व्ह्यूज अजून देखील येतच आहे. आणि त्याच व्हिडिओ खाली मला एक कमेंट देखील आली होती की तुम्ही जो पानांचा वेल लावला तर तो कशा पद्धतीने लावला. मी कमेंटचा रिप्लाय तरी दिलेलाच आहे, पण आता बघा व्हिडिओ थ्रू देखील सांगत आहे. तर बघा, अशा पद्धतीने जी आपली स्टिकिंग किंवा सेलोटेप वगैरे असतोच ना, तर तो लावायचा. आणि बघा, आपण छोटे हँग करायला छोटे छोटे स्टिकर वगैरे घेत असतो बघा, आणि ते मी फक्त दोनच ह्या ठिकाणी लावले, बाकी पूर्ण वेलाला ना स्टिकिंग लावलेली आहे. आणि दाखवण्याचं कारण बघा, ज्या ताईंनी मला विचारलं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचावा आणि त्यांना कळावं की मी कशा पद्धतीने हा वेल लावला आहे. किचन ओटा बघा घासल्याच्या नंतर छान कॉटनच्या कापडाने मी पुसून घेतला. आणि किचन ओटा जर ओला तसंच ठेवला ना तर पाण्याचे व्हाईट व्हाईट डाग पडतात, त्यामुळे जेव्हा तुम्ही कधी किचन ओटा घासल्याच्या नंतर ना कापडाने पुसून घ्या, खूप छान चकाचक असा किचन ओटा निघतो. आणि बघा, जे काय किचन ओट्यावर सामान वगैरे मी ठेवते, म्हणजे केटल, मिक्सर वगैरे, आणि ते लगेच ठेवायला सुरुवात केली. छान असं घासून घेतलं, त्यांना देखील पुसलं, कारण वातावरण चांगलं नाहीये, ऊन पडलं नाही म्हणून मला कापडाने पुसून घ्यावं लागलं. त्यामुळे ठेवायच्या आधी पूर्ण असं क्लीन करून घेतलं, थोडे ओलेच होते. आणि मी काय केलं होतं बघा, तेल मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण तेलाची पिशवी फोडली आणि किचन ओटा मला क्लीन करायचा होता आणि डबा देखील घासायचा होता, म्हणून मी तेल काय ओतलंच नव्हतं. आणि मुलांचा हात लागेल, मुलं सांडवतील म्हणून मी तेल फ्रीजमध्ये ठेवलं. आणि बघा, तेल ओतल्याच्या नंतर डब्याला बघा असा गारवा असा बाहेर थंड थंड डबा झालाय. आणि मसाल्याचा डबा बघा, मी मसाल्याच्या डब्यामध्ये देखील एक टिश्यू पेपर किंवा तुमच्याकडे न्यूज पेपर असेल तर तो खाली टाकून ठेवायचा. मी व्हिडिओच्या सुरुवातीला देखील दाखवलं, आपण जेव्हा मसाले वगैरे भाजीमध्ये फोडणीला टाकतो ना त्यावेळेस आपल्याकडून चुकून थोडंसं खाली सांडतंच आणि खाली डबा देखील खराब होतं. आणि मसाल्यांमध्ये बघा थोडंसं मिठाचं प्रमाण असतं ना, त्यामुळे डब्बा बघा असं गंजतोय, त्यामुळे ते गंजू नये किंवा मसाल्याचा डब्बा खराब होऊ नये म्हणून खाली छान टिश्यू पेपर टाकायचा किंवा न्यूजपेपर वगैरे असेल तर तो ठेवायचा आणि त्यावर जे काही मसाल्याचे छोटे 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 डब्बे आहेत ते ठेवायचे. त्यानंतर बघा मसाल्याचा डब्बा व्यवस्थित ठेवल्याच्या नंतर मिठाचा डब्बा म्हणजे मिठाची बरणी देखील मी घासली होती आणि मीठ देखील आता व्यवस्थित बरणीमध्ये ओतून ठेवलं. आणि मिठाला बघा कोणी म्हणतंय प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मीठ ठेवू नये, तर काचेची बरणी असावी किंवा चिनी मातीची बरणी असावी. मसाल्याच्या डब्यामध्ये देखील मीठ ठेवू नये मसाल्यांच्या सोबत असं म्हणतात. तर त्यामुळे बघा या ठिकाणी मी चिनी मातीची बरणी घेतली खास मिठासाठी आणि त्यामध्ये मी मीठ ठेवते. तर बघा सर्व असं माझं व्यवस्थित ठेवून झालंय. लास्टला बघा तुम्ही एक डबा बघितला, त्या डब्यामध्ये मी गव्हाचं पीठ ठेवते. कारण बघा आपण जेव्हा कणिक वगैरे मळतो ना तर पिठाचा डबा लगेच लावून ठेवतो आणि परत आपल्याला चपाती करण्याच्या वेळेस परत डबा ओपन करून पीठ घ्यायला लागतं. त्यामुळे सुक्कं पीठ मी काय करते, एका छोट्याशा डब्यामध्ये काढून तो डबा किचन ओट्यावरच ठेवते. कणिक मळून छान आपण एखाद्या पातेल्यामध्ये किंवा टोपमध्ये भिजायला जर ठेवलं ना तर सुक्कं पीठ सेपरेट असल्यानंतर परत आपल्याला पिठाचा डबा ओपन करायची गरज पडत नाही आणि खरंच खूप फायदा होतो सुक्का पिठाचा डबा सेपरेट ठेवल्यामुळे. अगदी छोटा डबा करायचा, तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये दिसतच असेल, छोटासा डबा आहे, त्यामध्ये मी सुक्कं पीठ ठेवते आणि पाहिजे तेव्हा आपल्याला सकाळ संध्याकाळ त्याच सुक्या पिठाचा यूज करायला होतं. पीठ मळल्याच्या नंतर पिठाचा डबा आपल्याला ओपन करायची गरज पडत नाही, त्यामुळेच खास मी हा डबा बनवला. आणि यामध्ये बघा फराळ आणि म्हणजे चिवडा आणि शेव ठेवलेली होती, तर चिवडा वगैरे संपला म्हणून हा डबा देखील घासून ठेवला. आणि कुरड्यांसाठी बघा माझ्या दोन बरण्या वाया जात होत्या, म्हणून मी एकत्रच म्हणजे हा डबा रिकामाच झालाच म्हणून आता एका ठिकाणी मी सर्व कुरड्या ठेवते आहे. कुरड्या बघा माझ्या सर्व कुरड्या संपल्या होत्या आणि आता मुलांना देखील खायला लागतं आणि ते जेव्हा मागतात ना खरंच मग तळून द्यायला लागतात आणि तळून देऊन देऊन माझ्या संपल्या, काहीच राहिल्या नव्हत्या. आता दिवाळीनंतर बघा सासरे जेव्हा माझे इकडं आले म्हणजे आमच्याकडे, त्यावेळेस त्यांना येताना आणायला सांगितले आणि त्यांनी ते आणल्या. त्यामुळे आता एवढं तर शिल्लक आहे, नाही तर मग पूर्णच कुरड्या संपल्या होत्या. बघा किचन ओटा छान क्लीन झाला, डबे व्यवस्थित सर्व भरून मी ठेवले. आणि त्यानंतर बघा जे लकी बांबू आणि कटिंग आहे ती देखील मी किचनमध्येच ठेवते.
तर मार्गशीर्ष महिना चालू झाला आजपासून आणि बघा काल आणि आज 2 दिवस मला लागले, पूर्ण घर माझं छान असं क्लीन करून झालंय. आणि घर जर क्लीन जर असेल ना खरंच मनाला खूप प्रसन्न वाटतं. आणि बघा आज किचन ओटा देखील आपला छान असा क्लीन करून झाला आणि ऑइलच्या बॉटल वगैरे होत्या, ही पूर्ण छोटीशी रॅक आणि जे रोजचे यूज होणारे जे भांडे आहेत ते सर्व माझे घासून झाले. आणि बघा किचन ओटा आणि गॅस आपलं सर्व छान असा क्लीन करून झालाय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला थोडं का होईना मोटिवेशन जर मिळालं असेल तर ते देखील मला कमेंट करून सांगा.
माझे व्हिडिओ बघून तुमचं देखील काम करायची इच्छा होत असेल तर बघा, गुरुवारच्या आधी पटपट तुम्ही देखील तुमच्या घराची छान अशी क्लिनिंग करून घ्या. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि असे छान नवनवीन व्हिडिओ तुम्ही जर बघण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.